नमस्कार, Sahaj recipe Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण gulacha Chaha कसा करायचा ते बघूया. रिमझिम पावसात वाफाळता गरमागरम गुळाचा आणि मसालेदार Kadak Chaha कोणाला बरं नको वाटेल. शंभर टक्के न फाटणारा हा चहा तयार होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला दोन कप चहा करायचा आहे, म्हणून एक सव्वा कप पाणी इथं उकळत ठेवलं. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये दोन चमचे चहाची पावडर घालायची. आणि उकळत्या चहामध्ये चहा पावडर घातल्यामुळे काय होतं, चहाचा एकतर रंग छान येतो आणि याचा स्वाद सुद्धा छान येतो. आता हा चहा उकळतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. अगदी ताजा मसाला या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. थोडीशी लवंग, दोन मिरे, थोडीशी वेलची, सुंठ आणि दालचिनी घेतली आहे. तर हे मसाले आपण या ठिकाणी कुटून घेऊया. तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळ यामध्ये नक्की घाला. गुळाच्या चहामध्ये जायफळ चांगलं लागतं. आता सध्या माझ्याकडे नाहीये म्हणून मी नाही घालत आहे. तर हे मसाले आपल्याला खूप जास्त बारीक कुटायचे नाहीयेत, फक्त जाडसर याचं भरड करून घ्यायचंय. आणि हे मसाले आपण चहामध्ये उकळणार आहोत, त्यामुळे याचा स्वाद खूप छान येणार आहे. तर हा चहाचा मसाला जास्त प्रमाणात एकदाच करून ठेवला तर सोयीस्कर होतो, परंतु असा ताजा मसाल्याची चहा अजून छान लागतो, म्हणून आज आपण ताज्या ताज्या मसाल्याचा चहा तयार करणार आहोत. तर हा मसाला कुटून तयार झालेला आहे. तर चार कप चहासाठी एवढा मसाला पुरेसा होतो. त्यासाठी आपण काय करणार आहोत, दोन कप चहाला आता यातला अर्धाच मसाला आपल्याला वापरायचा आहे. तर या उकळत्या चहामध्ये आपण मसाला घालूया. मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं चमच्याच्या साह्याने. आता यातच आपल्याला गूळ घालायचा आहे, जेणेकरून चहामध्ये चांगला गूळ उकळला जातो. तर दोन कप चहासाठी दोन चमचे गूळ मी वापरलाय. तुम्हाला कितपत गोड चहा हवाय त्या प्रमाणात गूळ कमी जास्त तुम्ही करू शकता. तर बऱ्याच वेळेला बरेच जण काय करतात, गुळाचा चहा फुटू नये म्हणून चहा पूर्णपणे तयार झाल्यावर वरतून गूळ घालतात, परंतु न उकळलेला गूळ चहामध्ये तितकासा छान लागत नाही, म्हणजे चहा आपला एवढा चविष्ट होत नाही. म्हणून आपण अगोदरच यामध्ये गूळ चांगला उकळून घेऊया. आता हा गूळ चांगला विरघळला आहे आणि पुन्हा चहाला उकळी आली आहे. तर आता आपल्याला या चहाला एक दोन मिनिट उकळून घ्यायचे. यातलं एक पाव कप पाणी आपल्याला कमी करून घ्यायचंय, तोपर्यंत हा चहा उकळायचा. आणि चहा उकळत असताना अधूनमधून चमच्याने याला फिरवत राहायचं, जेणेकरून हा मसाला आणि चहाची पावडर याचा रंग व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. पूर्णपणे मसाल्याचा अर्क यामध्ये मिक्स होतो आणि चहा आपला अगदी चविष्ट होतो. आता इकडे चहा उकळतोय, आपण दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये कपभर दूध उकळत ठेवायचं आणि या दुधाला उकळी आली की यावर सुद्धा चमचा फिरवून चांगल्या दोन ते तीन उकळ्या याच्या काढून घ्यायच्या. गॅस मंदच असू द्यायचा. आणि आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे दूध आपल्याला थोडंसं असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून यातली वाफ निघून जाईल आणि याची उकळी कमी होईल. तर अशा पद्धतीने हे दूध गरम केलं. आता चहा सुद्धा आपला जवळपास झालेला आहे. यातलं पाव कप पाणी कमी झालं आणि एक कप भर चहा यामध्ये शिल्लक राहिलाय. दोन मिनिट चांगलं उकळून झालंय. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केला की याची सुद्धा थोडीशी वाफ काढायची. म्हणजे याचा अर्थ आपल्याला हा चहा थंड करू करायचा नाहीये, परंतु थोडीशी वाफ गेली की हा चहा फुटत नाही. उकळत्या चहामध्ये उकळतं दूध घातलं की चहा फुटण्याची दाट शक्यता असते, त्यासाठी आपल्याला अशी थोडीशी वाफ जाऊ द्यायची. आता दोन कप चहा झालाय तर दोन कप मांडायचे आणि त्यामध्ये हा चहा अगोदर अर्धा अर्धा गाळून घ्यायचा आणि त्यानंतर ते गरम झालेलं दूध हे सुद्धा यामध्ये अर्धा अर्ध करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने जर चहा केला तर चविष्ट तर लागतोच, परंतु आपण या चहाला कुठलाही फुटायचा चान्स दिलेला नाहीये किंवा अजिबात हा चहा फुटत नाही. तर तुम्ही बघू शकता याला चमच्याने व्यवस्थित हलवूया आणि या पावसाळ्यात एकदा तरी असा चहा तुम्ही तयार करून बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.